पाहुनी समाधीचा सोहळा, पाहुनी समाधीचा सोहळा, दाटला इंद्रायणीचा गळा, दाटला इंद्रायणीचा गळा. पाहुनी समाधीचा सोहळा, पाहुनी समाधीचा सोहळा, दाटला इंद्रायणीचा गळा, दाटला इंद्रायणीचा गळा. आईल तीरावर पैल तीरावर, आईल तीरावर पैल तीरावर, मृदुंग वीणा वाजे सुस्वर, मृदुंग वीणा वाजे सुस्वर. जय ज्ञानेश्वर जय ज्ञानेश्वर जय ज्ञानेश्वर जय ज्ञानेश्वर. नादनवी कोंदला, दाटला इंद्रायणीचा गळा, दाटला इंद्रायणीचा गळा, दाटला इंद्रायणीचा गळा. पीर उजळिता करुणी दाटी, पीर उजळिता करुणी दाटी, भाविक प्रेमे हरिगुण गाती, भाविक प्रेमे हरिगुण गाती. मार्गी चालता पुष्पे उधळीत, मार्गी चालता पुष्पे उधळीत, नाचे वैष्णव मेळा, दाटला इंद्रायणीचा गळा, दाटला इंद्रायणीचा गळा, दाटला इंद्रायणीचा गळा. बाळ चिमुकला सिद्ध पाहता, बाळ चिमुकला सिद्ध पाहता, कुणी हळहळता कुणी गैवरता. आता कोणापासून घ्यावं का नाही? नग मध्ये खोकला कसा. सिद्ध पाहता बाळ चिमुकला सिद्ध पाहता, कुणी हळहळता कुणी गैवरता, कुणी हळहळता कुणी गैवरता. माती लावूनी चरण रजाला, माती लावूनी चरण रजाला, चरणावरी लोळला, दाटला इंद्रायणीचा गळा, दाटला इंद्रायणीचा गळा. नामाराहे उभा दूरवर, नामाराहे उभा दूरवर, पाहत होता ढळला दिनकर, पाहत होता ढळला दिनकर. म्हणे समाधी घ्या ज्ञानेश्वर, म्हणे समाधी घ्या ज्ञानेश्वर, या ज्ञानेश्वर जगी अमर जाहला, दाटला इंद्रायणीचा गळा, दाटला इंद्रायणीचा गळा. पाहुनी समाधीचा सोहळा, पाहुनी समाधीचा सोहळा, दाटला इंद्रायणीचा गळा, दाटला इंद्रायणीचा गळा, दाटला इंद्रायणीचा गळा, इंद्रायणीचा गळा.